श्री सदाशिव भीमाजी कानवडे, माजी केंद्रप्रमुख अकोले यांचा 71वा अभिष्टचिंतन सोहळा आज लिंगदेव गावात लिंगेश्वर मंदिर सभा मंडपात दिमाखात संपन्न झाला. अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या शुभहस्ते तर माननीय श्री सीताराम पाटील गायकर साहेब, चेअरमन, अगस्ती सहकारी साखर कारखाना अकोले यांच्या अध्यक्षतेखाली सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच या कार्यक्रमासाठी अकोले तालुक्यातील विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. यामध्ये भाऊ पाटील नवले, परबतराव नाईकवाडी, महेशराव नवले, सुरेशराव नवले, कैलासराव शेळके, गुलाबराव शेवाळे, बाळासाहेब भोर, मनोजराव देशमुख, शरदराव चौधरी यांच्यासह बहुसंख्य मान्यवर व लिंगदेव ग्रामस्थांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळासाहेब भिकाजी कानवडे यांनी केलं. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी मी होणार सुपरस्टार, आवाज कोणाचा महाराष्ट्राचा फेम वर्षा एखंडे यांच्या संगीत मैफलीचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी गावातील ग्रामस्थ भाऊसाहेब हडवळे, भाऊराव कानवडे, हरिभाऊ फाफाळे, अशोक घोमल, ज्ञानगंगा वाचनालय समिती व त्यांच्या परिवाराने अथक परिश्रम घेतलं. या कार्यक्रमाचे निमंत्रक श्री बाळासाहेब भीमाजी कानवडे सर, श्री प्रताप सदाशिव कानवडे इंजिनियर मुंबई, श्री समीर माधव कानवडे आर्मी, श्री जालिंदर सदाशिव कानवडे इंजिनियर पुणे, श्री मनोज बाळासाहेब कानवडे इंजिनियर पुणे, श्री रविराज बाळासाहेब कानवडे इंजिनियर पुणे, सौ मनीषा संतोष हंडे आदर्श शिक्षक पुरस्कार राजगुरुनगर, सौ स्वाती गणेश आरोटे MSc, सौ पूनम राधाकिसन चौधरी MSc व समस्त ग्रामस्थ लिंगदेव हे होते.